श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 25 जानेवारी मोठी पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग प्लस गुरुवार आणि पौष पौर्णिमा, खूप मोठा संयोग आहे. जर आपल्या घरातल्या इडापिडा बाहेर काढायच्यात, आपली कोणतीच कामं बनत नसतील, जर घरामध्ये भूत आहे, प्रेत आहे, करणीबाधा आहे, वाईट शक्तींचा घरामध्ये संचार आहे, याच्यामुळे नकारात्मक प्रभाव घरावर आणि व्यक्तींवर पडलेला आहे, किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, किंवा ग्रहांचे प्रभाव तुमच्यावर पडलेले आहेत, तर या सर्व संकटातून बाहेर पडायचंय तर निश्चितच पौर्णिमेचा एक सुंदर असा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये करून पाहिला पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच तुमच्या घरामध्ये प्रगती होणार म्हणजे होणार, हे दादाकडून लिहून घ्या. तर उपाय कोणाचा आहे? उपाय आहे भगवान श्रीरामांचा आणि त्यांच्या दासांचा म्हणजे मारुती रायांचा. आता हा मारुती रायांचा उपाय जो मी तुम्हाला सांगेन ना, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात अशी ऊर्जा निर्माण होईल, घरामध्येही पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि तुमची जी कामं बनत नाहीयेत ती कामं अक्षरशः मार्गी लागतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश येईल. आता असं होतं जीवनामध्ये की शत्रुबाधा किंवा करणीबाधा किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला असली की आपल्याला नैराश्य येतं, डिप्रेशन येतं, आजारपण येतं, कर्ज वाढतंय, नोकरी लागत नाही, लग्न होत नाही, मुलं होत नाहीये, कोर्ट कचेऱ्या, भांडण, तंटा, वादविवाद या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येत असतात. या गोष्टींपासून आपल्याला लांब व्हायचंय तर प्रभू रामचंद्रांचं आणि त्यांच्या दासांचं म्हणजे मारुती रायांचं चरण आपण आपल्या जीवनामध्ये धरलं पाहिजे. छोटासा उपाय आहे, जर तुम्हाला आवडला तर नक्की सगळ्यांना माहिती शेअर करा आणि नवीन कोण असेल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर आता उपाय मी तुमच्यासाठी खूप खास आणि प्रभावी आणलेला आहे. तर तुम्हाला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 25 जानेवारीच्या दिवशी तुम्हाला हा करायचा आहे. तर आता उपाय मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये मसाल्यामध्ये काळी मिरी असतील, सगळ्यांना माहित आहे, 40 काळी मिरी तुम्हाला घ्यायच्यात. 40 काळी मिरी एखाद्या प्लेटमध्ये घ्या आणि त्या घेतल्यानंतर तुम्ही घरात चारी बाजूला भिंतींना तुम्ही टच करत करत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करा. फिरून आल्यानंतर घरामध्ये सर्वत्र तुम्ही घरामध्ये देवापाशी दिवा एक प्रज्वलित करा, एक अगरबत्ती लावा. जर घरामध्ये लाल कलरची फुलं असतील तुमच्या किंवा बाजारातून आणले असतील, मारुती रायांचा फोटो असेल तर त्यांना वाहिल्यानंतर जी डिश तुम्ही प्लेट जी घरातून फिरवून आणलेली आहे ती देवापाशी ठेवा. ठेवल्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला बसून, तिथंच बसून 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचंय. आता हा उपाय कुणी करायचा आहे? घरातल्या महिलांनी केला तरी चालेल आणि पुरुषांनी केला तरी चालेल, अगदी कुणी केलं तरी चालेल. परत परत विचारू नका की दादा उपाय कुणी करायचा आहे. तर आता वाचून झाल्यानंतर, हनुमान चालिसा बोलून झाल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. जी प्लेट तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलेली आहे काळी मिरीची, त्याच्यामध्ये 3 चमचा तूप तुम्हाला असं टाकायचंय. टाकताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचाय आणि ती डिश तुम्हाला तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या आतल्या साईडला प्रज्वलित करायची. बघा, तुमच्या मागच्या ज्या पण इडापिडा असतील त्या अक्षरशः जळून जातील. आणि हा उपाय पौर्णिमेपासून 21 दिवस निरंतर तुम्हाला करायचा आहे. बघा, 21 दिवस जर तुम्ही हा उपाय निरंतर पौर्णिमेपासून करताय तर तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारची भरभराटी होईल, लक्झरी लाईफ तुमची होईल आणि तुमच्या मागची जी दुखणे आहेत ती दुखणी अक्षरशः निघून जातील, पॉझिटिव्ह रिझल्ट येतील. नाही आले तर बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.